केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या केलेल्या कथित उल्लेखाबाबत आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अमित शहा यांचा निषेध करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा केलेला कथित उल्लेख हा सध्या देशभरात वादग्रस्त विषय ठरत आहे. त्यांच्या या विधानामुळे देशभरातून आंबेडकरी चळवळीतून अमित शहा यांचा निषेध व्यक्त केला जातोय. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध करण्यात आलाय. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांच्या नेतृत्वात हे निषेध आंदोलन करण्यात आलं.
संसदेमध्ये अमित शहा गृहमंत्री देशाचे यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि इतक्या वेळेला तुम्ही आंबेडकरांचं नाव घेतल्यानंतर तुम्ही जर देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात गेले असते, म्हणजे अवहेलनात्मक त्या ठिकाणी आंबेडकरांच्या संदर्भामध्ये वक्तव्य केलं, त्यासाठी त्या गृहमंत्र्याचा निषेध करायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध करतो. या देशाला ज्यांनी संविधान दिलं, ज्यांनी या देशाला अस्मिता दिली, ज्यांनी गोरगरीब कष्टकरी दीनदलित ओबीसी यांना सन्मान दिला, मान दिला, हा यांना यांच्या पक्षाला आणि यांच्या धोरणाला पटत नसल्यामुळे याने द्वेषाच्या भावनेतून आंबेडकरांवर त्या ठिकाणी आरोप केलेले आहेत. आणि म्हणून ज्या संसदेमध्ये हे बसलेले आहेत त्याचे निर्माणकर्तेच आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांनी जे अवहेलना केलेली आहे त्याचा आम्ही धिक्कार करतो. आणि या धिक्काराच्या आंदोलनामध्ये आमचे नेते मराठवाड्याचे दीपक डोकेजी, महिलांच्या जिल्हाध्यक्ष ओरशीलताई, सचिव आमचे प्रशांत कसबेजी आणि सर्वजण या ठिकाणी सामील झालेले आहेत. आणि मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष डेव्हिड कुमार. मागणी आहे की त्याचा धिक्कार करणं एवढीच आमची मागणी आहे.
N T V news Marathi, Jalna.